आहे का?
आहे का?
पोलीस प्रशासन कुठे आहे? अधिकारी कोण आहे?
हो कमांडर.
थांबा, थांबा, मी बोलतो आता. थांबा, थांबा.
अरे बाय,
राव साहेब, एवढं करावं लागेल.
काहीतरी थोडासा वेळ फ्री.
आरिफभाईला बोला पहिले.
ऐका ना, ऐका ना, MSRDC अधिकारी
आरिफभाईला बोला.
आले आले त्यांना येऊन दे, त्यांना येऊन दे.
कोण आहे ना,
साहेब, याकडे या.
जाऊ द्या.
साहेब, कसं आहे? थांबा, हे.
हे आता सगळ्यांनी गप्प करा, साहेब आलेले आहेत. जरा शांत राहा. आणि पाहिजे तुम्ही.
मी बोलतो आता, मी बोलतो, शेवटचं बोलतो.
जाऊ द्या, पुढे जाऊ द्या. ए, खुर्ची दे, खुर्ची दे. ए, खुर्ची दे पाठवून.
पी I त्यांना बोलवा ना, त्यांना बोलवा.
जाऊ, त्यांना बोलवा, त्यांना बोलवा.
आम्ही सर्व लावतो, फक्त साहेबांना बोलवा.
लावा ना, इथं लावा.
त्यांना झक मारा, तिथे यावं लागेल. तिथे जायची गरज नाही आम्हाला तिकडे.
इकडे का मीटिंग लावायची आहे की इकडे काय
आणि उत्तर देत नाही तोपर्यंत टोल बंद ठेवायचा. उत्तर बंद देत नाही तोपर्यंत.
तुम्ही आता आमचा मान राखून तुम्ही टोल आहे ना बत्तीस तास बंद करा.
हो.
आले सिनियर साहेब आलेत का?
हो, हो.
चला बोलवा सिनियर साहेब.
जोपर्यंत तुम्हाला सोल्युशन नाही मिळत ना, टोल बंद ठेवा.
टोल बंद ठेवा.
दिला पाहिजे ना, काहीतरी केलं पाहिजे.
आता सगळे लोक पण भडकलेले आहेत.
साहेब आले? साहेब, साहेब बसा. बसा, तुम्ही पण बसा ना.
तुम्ही तुमची बाजू सोडू नका.
साहेब बसा.
आता कोणी काय बोलणार?
कसं आहे आता, थांबा.
अरे भाई, बोला.
कसं आहे, पहिला बोल के ले, फिर मैं म्हणतात बोलने का बोल के ना बीच में.
मी बोलतो.
हा.
एक मिनिट जरा हे बंद कर. साहेब, आम्ही त्या दिवशी जो काय अपघात झाला, अं, त्या गॅस वायू लीक झाला आणि त्याच्यामुळे लोक खोळंबली गेली आणि अनेक लोकांना त्रास झाला, तर त्याचा जाब विचारण्याचा आम्ही सुद्धा त्यामध्ये होतो. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने आम्ही आलोय. सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आलोय.
साहेबांच्या आदेशाने.
साहेबांनी सुद्धा मेसेज ट्विट केलेला आहे की यांचा गलथान कारभार कसा आहे, यांना फक्त टोल वसुली पडलेली आहे. तर याबाबत आम्ही त्यांना जाब विचारायला आलोय. आज त्यामध्ये तुमचे पण फॅमिली असतील किंवा कोणी सगळेजण अडकले होते. यांच्याकडे टोल वसूल केल्यानंतर आपण जे कोण जो जे कोणी प्रवासी जातात त्यांना देण्यासाठी सुविधा काय काय करावं लागतं ह्याचीच यंत्रणा त्यांच्याकडे नाही आहे. टोल वसूल कशासाठी करतात त्याची पण त्यांना माहिती नाही आहे. ते फक्त गव्हर्नमेंटने यांना सांगितलंय म्हणून टोल वसूल करतायत, पैसे घ्यायचे आणि मग तिथून काही झालं तरी चालेल, काही गेलं तरी चालेल. तो एवढा मोठा ज्वलनशील गॅस तिथून पास झाला, तो पलटी झाला, त्याला काढण्याची यंत्रणा त्यांच्याकडे नव्हती. हे सगळेच्या सगळे पोलीस प्रशासनावर टाकतात की आमच्या हातात नाही, वाहतूक पोलीस आणि पोलीस यांच्या अंतर्गत हे सगळं चालतं.
अख्त्यार आहे.
आम्ही फक्त एवढंच मॅनेजमेंट करतो किंवा अँब्युलन्स ठेवणं, टोईंग ठेवणं आणि संडासं देणं हे यांचं काम आहे असं यांना वाटतं.
टोल वसुली.
परंतु हे पैसे काय यांना फक्त काय वापरायला देतो का आपण? जनते जनता यांना जर टोल देते तर त्या सेवा सुविधा देणं यांचं काम आहे. यांच्याकडे कसल्याही प्रकारची उत्तरं नाहीत आणि आम्ही त्यासाठी आता महाराज राजसाहेबांच्या आदेशानुसार टोल बंद करणार आहे. जोपर्यंत यांच्याकडे सोल्युशन नाही, आम्ही टोल बंद ठेवणार.
आमचं काय म्हणणं आहे साहेब, बत्तीस तास त्या दिवशी लोकांनी त्रास सहन केला.
तरी पण यांचा टोल चालू होता. म्हणजे त्या बत्तीस तासामध्ये टोल वसुली झालेलीच आहे. म्हणजे लोकांनी इतका त्रास करून सुद्धा टोल गेलेला आहे.
झाले.
तर आमचं काय म्हणणं आहे, आता तुमची बी तेवढी आहे ना जबाबदारी, तर बत्तीस तासाच्या ऐवजी आता चौसष्ट तास टोल लोकांसाठी फ्री करायचा. की तुमच्याकडे झालेली चूक आहे ती मान्य आहे तुम्हाला, आणि आता चौसष्ट तास लोकांकडे टोल घ्यायचा नाही, ही आमची साधी मागणी आहे.
साहेबांचं
किंवा त्या बत्तीस तासात जे पैसे लोकांचे घेतले त्यांच्या त्यांच्या अकाउंटला रिटर्न करा.
हा. कसं आहे, पहिली गोष्ट साहेबांनी आदेश दिलेला आहे.
बघा, पैसा महत्वाचा नाही साहेब, त्रास किती सहन केला लोकांनी तुम्ही पण बघितलं असेल.
साहेबांचा आदेश आहे की ज्यांचे ज्यांचे टोल वसुली केलेले आहे त्या दिवशी त्यांचे पैसे परत द्यावं आणि जर हे सुविधा त्यांच्याकडे बाकीचे जे जे आहेत त्याच्यामध्ये साहेब एक तीन चार पॉईंट आहेत, फक्त तुम्ही हे शेवटचे तीन चार पॉईंट वाचा.
वाचूनच दाखवा ना भाई, लोकांना पण कळतं.
नाही, नाही, आहे, आहे. ते काय ढकलतात हे लोक बाबा इकडे म- एखादा महिलेला ते MSRDC
त्यांनी लेटर दिलं होतं.
दिलेलं, बरं.
हा, लेटरला आपण रिप्लाय दिलेला.
हा, मग सर्व MSRDC पार्किंग इकडे लागलाय तर पार्किंग बोलतात M S MSRDC बोलतात. एखादा समजा अ, प्रथम उपचार करायचा असेल, फर्स्ट एड काय करायचं तर आपल्याला फक्त आमच्याकडे पेटी आहे, तिकडे काही खाट नाही, काय नाही, काय नाही, तेच नाही, ते पण MSRDC
बनवला ना, ती जागा सुद्धा विकली. ट्रकवाल्यांना आराम करायला जागा नाही आणि रेस्टॉरंट बनवले तिकडे.
साहेब, हे हे उत्तर आहे.
बार.
म्हणून मी आता साहेब आज आम्हाला साहेबांनी फक्त निवेदन द्यायला सांगितलेलं आहे या ठिकाणी.
खरी गोष्ट आहे का नाही?
साहेब, हे हसण्याची नाही आहे साहेब, तुम्ही बघा, तुम्ही मस्करीमध्ये घेताय नाही बघा, असं घेत असेल तर आम्ही बघा.
तुमची हेल्पलाईन पण चालत नव्हती. हेल्पलाईन जे दिले ना, हेल्पलाईन चालत नाही तुमची.
हा, एक लक्षात ठेवा, साहेब, मस्करीमध्ये घेऊ नका.
तुम्ही गंभीर नाहीये, तुम्हाला लोक मेली तरी चालतील का? टाळूवरचं लोणी खायला आले का तुम्ही इथे?
लहान पोरं किती अडकलेली, त्यांना जेवण नव्हतं, पाणी नव्हतं, त्या घाटात काय भेटणार आहे? नाही, यांची एखादी गाडी पण गेली
साहेब, आता तुम्हाला आज आम्ही निवेदन द्यायला साहेबांनी सांगितलं.
यांना काय वाटतं की एवढ्या हायवेला कोण येऊन यांना जाब विचारणार आहे?
ऐका ना, तुमचं म्हणणं बरोबर आहे की की आता जी घटना घडलेली होती ते सगळ्यांना त्रास झाला, म्हणजे सगळ्या पब्लिक प्रमाणे तुम्हाला पोलीस प्रशासन असेल, इतर प्रशासन असेल, सगळ्यांना त्रास झाला.
हा.
आता त्यात काही टेक्निकल मुद्दे आहेत, तुमच्या म्हणण्याप्रमाणे ते बरोबर आहेत सगळे, परंतु जे गॅस टँकर ज्या ठिकाणी उलटला ते अशा घटना युनिक आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी ट्रक पलटी झाला अशा काही रोज एका दुसरी हायवेला कुठं ना कुठं तर पलटी होत राहतं, ते काढलं जातं, एक अर्धा एक तासात क्लिअर होतं. परंतु अशा ठिकाणी तो पलटी झालेला होता की तिथून आपली मदत त्या ठिकाणी पोहोचणं जरा एक एक
मी माफी मागतो, एक मिनिट ऐका ना साहेब.
साहेबांचं ऐकू दे. ऐका, बोलू दे, नंतर बोलतो. बोला बोला.
नाही, काय थांबवलं त्याचं कारण सांगतो साहेब. हा पहिला गॅस टँकर पलटी नाही झालेला,
दुसऱ्यांदा.
नाही नाही ठीक आहे की मग.
दुसऱ्यांदा झालेला आहे. याच्या आधी जर ठेस लागलेली आहे, मला सांगा साहेब, ठेस लागल्यावर माणूस त्याच रस्त्याने
ऐकून घ्या. मला
बरं साहेब, साहेब सगळ्यांनी त्रास सहन केला, ऐका ना, सगळ्यांनी केला त्रास,
जाईल का? म्हणजे दरवेळेस माणसांनी त्रास सहन करतच राहायचं का इथं?
आपण याच्यात टोल वसूल करायचा का यांनी?
प्रवाशांनी केला, पण यांचा टोल, यांचा फायदा, इन्कम चालूच होता.
नाही, यांनी त्या माणसांना काय, आता लहान लहान पोरं आहेत, त्या घाटात काय जेवण बिवण भेटणार आहे का?
म्हणजे यांचं काय नुकसान नाही झालं ना त्यामध्ये?
साहेब, माझा एकच आहे, थांब, थांब.
पाणी भेटणार आहे का?
साहेब काय आहे, टोल म्हणजे लाज बोलतात ना,
म्हणजे ज्या गाड्या अडकल्या होत्या त्यांचा सुद्धा टोल घेतलाच ना.
हम्म.
एकदम लाज वाटायला पाहिजे, बेशरम म्हणजे जे काय बोलायचं, जेवढं पण खालच्या पातळीवर बोलायचं ते कमीच आहे.
दोन हजार तेवीस ला
तरी पण
अहो, हे वाहतूक पोलिसांवर ढकलतात सगळं.
म्हणजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे की नाही थांबलं पाहिजे साहेब?
तुम्ही बोलताय ते युनिक आहे.
वाहतूक पोलीस पैसे वसूल करतात का?
मग हे काय सांगतायत टोल म्हणजे याच्यात तुम्ही तुम्ही सगळं करायचं का? वाहतूक पोलीस आणि पोलीस सगळं करत राहणार का?
ते तुमचं नाव प्रशासनाचं नाव खराब
अशा गोष्टी झाल्या तर तयारी काय?
पोलीस सगळं हँडल करणार आहेत का?
करतायत ते.
रोडवर
पोलीस प्रशासनावर ढकलताय.
साहेब, आता मला एक शेवटचं साहेबांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला पण सांगतो. तुमचे एमएसआरडीचे जे कोण सोनवणे साहेब आहे, कोण आहे काय आम्हाला माहित नाही. त्याचा नंबर घेतलाय का?
नाही नाही
ते पण नंबर देऊन टाका आम्हाला साहेब. आता पुढच्या आठवड्यात या ठिकाणी परत एक बैठक लागली पाहिजे आणि त्या दिवशी ते अधिकारी आले, निर्णय घेतला तर ठीक, नसेल ऑन रेकॉर्ड या ठिकाणी आम्ही टोल बंद केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला एकदम स्पष्ट सांगतो. आणि त्या ठिकाणी मग समजा ते अधिकारी यांनी निर्णय नाही झाला तर टोल फोडल्याशिवाय पण आम्ही राहणार नाही. या ठिकाणी शेवटचं तुम्हाला हे ते सांगतोय बस.
बस, बस, बस,
सोनवणे साहेब जिथं बसते, सोनवणे साहेब आहेत ना ते, ते जिथं बसतात त्यांच्या ऑफिसला, सिंहगडच्या तिथं.
आम्हाला तिकडे नाही, इकडेच पाहिजे. सिंहगडला कशाला?
अहो, त्रास कुठे झालाय? त्रास कुठे झाला? इकडे झालाय ना.
इकडे झाला ना मग.
आमच्या फॅमिली इकडे अडकले होते, तुम्हाला काय माहिती आहे? आणि इकडे सोनावणे साहेब तुमचे असतील तिकडे.
हा.
इकडे त्रास इकडे झाला ना, इकडे बोलवलं जरा बोलवा.
इकडेच, इकडेच,
नसेल तुमच्या देवाचा टोल फोडतो आम्ही, ते इकडे ऑटोमॅटिक येतील.
विषय काय होतो?
लक्षात ठेवा.
हे काय करतात, इकडचं तिकडे ढकलतात. म्हणजे ते कोणी बघायचंय रोडचं का जिम्मेदारी कोणाची आहे? यांची आहे. ते कोणाला सांगतात? पोलिसांनी करायला पाहिजे. मग पोलिसांनी बाकीची कामं बघायची आहेत का फक्त रस्त्यावरचे ट्रॅफिक काढत राहायचे?
खालापूरच्या हद्दीत आहे पोलीस स्टेशन.
मला याचं उत्तर तुम्ही सांगा. आता तुम्ही जसं बोललात की गॅस पडला तिथं, म्हणजे तो टँकर पलटी झाला, सगळं झालं, ते युनिक मध्ये पडलं.
मग कायदा हातामध्ये घेऊ.
एका वर्षात
साहेब, पण या टोल नाक्यावर एखादं वाहन फुकट गेलं ना, तर त्या टोल नाक्यावर हा वाहनवाला, हा टोलवाला मेसेज करतो ना, मग त्या टोल नाक्यावर ह्याला मेसेज आला का की आता वाहन पाठवू नको, असा मेसेज कधी आला का?
आणि साहेब, आता आम्ही आल्यानुसार आमच्या अध्यक्ष- साहेबांचा आदेश आहे, त्यानुसार आता इथून पुढं चौतीस चौसष्ट तास यांचा पूर्ण सर्व्हर बंद राहील.
आलाच नाही. साडेआठला आम्ही दिलाय टोल.
टोल बंद.
देशाचं नाव खराब केलं या लोकांनी. उद्या समजा युद्ध पातळी, युद्ध परिस्थिती असली आणि इथून रस्त्याने जाणारे असते, आपण युद्ध हरून बसलो असतो.
सर्व्हर बंद राहील साहेब. जर दरवेळेस, ऐका साहेब, जर दरवेळेस पोलिसांवर ढकला ढकली असेल तर चौसष्ट तासाच्या पुढच्या अजून एक आठवडा
जाऊन अल्टिमेटम देऊन टाका आणि
आता पण त्याने काहीतरी आता फ्री
चला.
जाऊया ना तिथे आपण.
आता फ्री.
चल ना.
नाही नाही, ते तर करूच, पण आता इथं इथं यांच्या समोर.
अरे याचं काय करायचंय आपण करायचंय ते.
नाही नाही नाही, आमच्या समोर बंद करा.
ते clear होय.
सर्व्हर बंद आमच्या समोर करा.
त्याला घेऊन जाऊ ना रस्त्यावर.
हा.
अहो साहेब, जेव्हा तुमचे पोलीस चालत चालत तिकडे मदतीसाठी धावत होते ना, तेव्हा हे हे तुमच्यावर ढकलतात आणि तुम्ही हे- हे करतायत ना, तर आम्हाला गरज नाहीये. इकडे पब्लिकला त्रास झालाय, पब्लिकला सोडा, आमच्या माणसांना घरच्यांना पण त्रास झालाय.
अहो, पोलिसांनी स्वतःच्या बाटल्या घेतल्या आणि हे वसुली करतायत.
तुम्ही टोल घेताय मग?
साहेब डोंगरे साहेब, तुम्ही आता किती तास गाडी फ्री सोडणार? टोल नाका फ्री करणार?
चौसष्ट तास बंद होणार.
करणार ना? चला चला, बंद करते.
चला चला चला, उठा.
चला चला चला.
चला, उठा उठा.
आम्हाला नंबर नको त्यांचे, तुम्ही बोलवायचं, तुम्ही कधी लावणार
तुम्ही साहेब
एस पी साहेबांना सुद्धा सांगा, त्यांच्या वतीने
चिखले साहेबांना चिखले साहेबांना चिखले साहेबांना
एस पी साहेबांना सांगतो.
चला चला खालती चला.
त्याच्यावरती माझा नंबर आहे.
हो गोगले साहेब चला.
एक रिसिप्ट कॉपी द्या.
हो डोंगरे साहेब चला चला.
एक रिसिप्ट कॉपी द्या.
आणि साहेब, सोमवारी यांनी नाही मिटिंग लावली तर आम्ही मंगळवारी आंदोलन करणार.
हा, हे काय साईन करा आणि मला स्टॅम्प मारून द्या.
निकाल आहे, निकाल आहे.
आणि वाहन मालकांना प्रत्येकाने सांगायचं.
आणि जिल्हा परिषद.
आम्हाला लावू द्या.
अरे ह्यांना
आणि तुमची मागणी आहे ना, टोलवरून काय छत्तीस तास सोडावं किंवा पैसे परत द्यावं, ते त्यांचे लेखी घेतील त्यांच्या वर.
मी तुम्हाला पण याच्यामध्ये पत्रामध्ये ठीक आहे, एक तुमच्यासाठी पण आणलेलं आहे.
तुम्हाला ऐका, अकरा तारखेमध्ये वेळ दिला तुम्हाला, अकरा तारखेला तुम्ही मिटिंग लावायची.
नाही, लेखी द्यानंतर.
आणि साहेब
मला आहे बघा, आज परत सांगतो साहेब.
दहाला
फोटो घेऊन फोटो घेऊन
हो हो ठीक आहे.
मला थोडा वेळ बंद करायला लागेल ना.
आता आलं दिसलं पाहिजे.
हो, आता बंद करायचंय.
काय साहेब?
आता थोडा वेळ बंद करायचंय. अहो, थोडा यांना पण त्रास होऊ द्या साहेब, थोडा वेळ
अहो, साहेब, तेव्हा आचारसंहिता नव्हती का? जेव्हा रोड जाम होता.
हो साहेब, हे बघा सांगतो.
थोडासा ते ठीक आहे, आचारसंहिता आहे, ते त्यांचं
आणि हे बघा, जर तुम्ही सिरियसली नाही घेतलं ना साहेब.
तुम्हाला आम्ही दहा
भाई भाई भाई, मी काय बोलतोय, ते आहेत ते साहेब, साहेब एक मिनिट एक मिनिट, ते अं, राठोड राठोड जे तुमचे मॅनेजर आहेत ना साहेब, त्यांना पण बोलून घ्या एक मिनिट, कारण की
सगळ्यांना बोलवतील ते, सगळ्यांना.
नाही, नाही, का माहिती का? परवा आपली पोलीस जेव्हा आमची पोर
हो साहेब, तुम्ही पण या. तुम्ही पण या.
मोबाईल काढणार.
काय आहे, एक परत सांगतो, या ठिकाणी निवेदन देताना अकरा तारखेपर्यंत साहेबांनी सांगितलं आहे, इकडे आचारसंहिता आहे आणि साहेबांनी आदेश दिला होता की बाबा आज फक्त निवेदन द्यायचं आहे, म्हणून निवेदन द्यायला या ठिकाणी आलेलो आहे. त्या ठिकाणी एम एस आर डी चे कोण सोनावणे साहेब, त्यांचे वरिष्ठ या ठिकाणी.